हे बघ धनंजय, असं होत नाही, तुझा काहीतरी गैरसमज झालाय. अरे हो बाबा, माझं काय? अरे पण
हे लेका, काय झालं सांगशील का मला?
संपलंय का सारं?
अरे असं काय बोलतोय, नीट समजेल असं सांग बरं.
काय काय सांगू आई तुला? आई, तुझ्या मानसनं त्याच्या मनात रचलेलं स्वप्न भंग झालंय का? आई, तुला काही वेळापूर्वी मी सांगितलं होतं ना की सचिवालयामध्ये पदभरती आहे, त्यासाठी स्पर्धा परीक्षा झाली आणि त्या स्पर्धा परीक्षेमध्ये मी फर्स्ट क्लास मध्ये पास झालोय. लवकरच माझी इंटरव्ह्यू होती. आई, आई, तुझ्या मानसला चांगल्या पगाराची नोकरी मिळणार होती.
हो रे, मग काय झालं सांग ना.
पण त्यात कुणीतरी एका मंत्र्याच्या वशिलानं श्रीमंताच्या मुलाची डायरेक्ट अपॉइंटमेंट करण्यात आली. ती इंटरव्ह्यू रद्द झाली. आई, आई, आम्हा गरिबांचं आयुष्य असंच असतं का ग? आमच्या गरिबांच्या आयुष्यातील हा काळा कुट्ट अंधार कधीही संपणार नाही का ग? आई, आज गोष्टीचं वाईट वाटतं का की आमच्यासारख्या दीन दुबळ्या अनाथांना, गरिबांना, ओबीसींना या समाजात ताट मानेनं जगता यावं, त्यासाठीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाला संविधान दिलंय. पण राजरोसपणे त्या संविधानाची पायमल्ली केल्या जाते आणि बेचिराख होतोय आमच्यासारख्या कित्येक तरुणांचं आयुष्य. आई, आई, तुझ्यासारखे कित्येक गोर गरीब आई वडील आपल्या मुलांना शिकवितात, काबाड कष्ट करतात, रक्ताचं पाणी करतात, हाडाचं काळं करतात, मनात एक स्वप्न रंगवितात की माझा मुलगा खूप शिकेल, मोठा ऑफिसर होईल आणि पाचवीला पुजलेली हे आमचं दारिद्र्य कायमचं दूर होईल. त्याच्या आई वडिलांचा परिश्रम बघून तो मुलगा सुद्धा अभ्यास करतोय, परिश्रम करतोय, अनेक स्पर्धा परीक्षा देतोय, स्पर्धा परीक्षेमध्ये पास होतोय, पण इंटरव्ह्यूच्या नावाखाली हा स्वार्थी समाज आणि ही स्वार्थी राज्यकर्ते, हे स्वार्थी श्रीमंत लोक त्यांचं स्वप्न माती मोल करतात. आमच्यासारख्या गरीब मुलांच्या तोंडाशी आलेला घास कुणीतरी श्रीमंतांचा कुत्रा पैशाच्या आणि वशिलाच्या बराबर हिसकावून घेऊन जातोय आणि मग आमच्यासारख्या गरीब मुलांच्या आयुष्यात उभा असतो तो कधी न संपणारा काळा कुट्ट दारिद्र्याचा अंधार. आणि त्या अंधारात पडत असतो आम्ही कायम स्वरूप. आणि मग ह्याच दारिद्र्याला कंटाळून माझ्यासारखे कित्येक तरुण आत्महत्या करण्यास प्रवृत्त होतात.